वा वा वा, काय पावभाजी झाली आहे. तुम्हाला मी खरं सांगते, स्वतःचं कौतुक करत नाही. असा मौसूद पाव, त्याच्यासोबत ती क्रीमी पावभाजी लय भारी लागते. इतकी सोपी रेसिपी आहे ना, इतकी सोपी रेसिपी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही म्हणाल अरे एवढंच करायचं आहे. आणि कसं आहे, बड्डे असेल किंवा पार्टी असेल, आपण जास्त लोकांचा स्वयंपाक करायचं म्हटलं की सोपा मेनू शोधतो. त्यातला एक प्रकार म्हणजे पावभाजी. पण हे करताना प्रमाण कसं घ्यायचं हे कळत नाही, जरासा गोंधळ उडतो. तर आज तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगणार आहे जी कोणीही करू शकेल आणि परफेक्ट प्रमाण देणार आहे. शिकायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करायला विसरू नका. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत पावभाजी. आपल्या फूड बिझनेस सिरीजचा अजून एक एपिसोड पावभाजीचा आहे आणि इथं मी तुम्हाला दहा लोकांचं प्रमाण सांगणार आहे. या आधीसुद्धा आपण पावभाजी केलेली आहे अगदी दहा लोकांच्या प्रमाणात, पण आपण नव्याने फूड बिझनेस सिरीज चालू करतोय, मग त्यामध्ये त्या सिरीजमध्ये पावभाजी यायला हवी म्हणून मी पुन्हा तुम्हाला दाखवते. तर आपण दहा लोकांचं प्रमाण बघणार आहोत. तुम्हाला जर ऑर्डर्स घ्यायच्या असतील तर इथं एकदम सोपी पद्धत सांगणार आहे. इतकी सोपी पद्धत की तुम्ही म्हणाल अरे एवढंच करायचं आहे, आणि पावभाजीची चव मात्र अप्रतिम होते. आपल्या फूड बिझनेस सिरीजचे व्हिडिओज बघून बरीच बऱ्याच जणींनी बिझनेस चालू केले आणि त्यामध्ये सगळ्यात जास्त रिस्पॉन्स कशाला मिळतो माहिती आहे? आपल्या सगळ्या बिर्याणीच्या प्रकारांना आणि पावभाजीला. तुम्हाला सुद्धा परफेक्ट प्रमाण वापरून दहा लोकांची पावभाजी शिकायची. मग तुम्ही ऑर्डर घेताय किंवा घरी पार्टी आहे, पाहुणे आलेले आहेत किंवा जास्त प्रमाणात करायची असेल तर हा व्हिडिओ तुमची नक्कीच मदत करणार आहे. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी तुम्हाला वजनी प्रमाण पण सांगणार आहे आणि तुम्हाला कपचं प्रमाण म्हणण्यापेक्षा असं अंदाजे किती भाज्या लागतील हे पण सांगणार आहे. जे सोपं वाटते तुम्ही घेऊ शकता. पहिल्यांदा याचं वजनी प्रमाण सांगते. तर आपल्याला लागणार आहे सातशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाऊण किलो बटाटा. त्यासाठी इथं मी साधारण चारशे ते साडेचारशे ग्रॅमचा फ्लॉवर घेतला आहे. देठं काढल्यानंतर हा पाव किलो भरला. शिमला मिरची घेतलेली आहे दोनशे ग्रॅम. कांदे पाव किलो लागतील. टोमॅटो तीनशे ग्रॅम लागणार आहे. मटार दोनशे ग्रॅम घेतला आहे किंवा पाव किलो पण घेतला तरी चालेल. आणि आपण घेतलेलं आहे एक छोटंसं बीट जे पूर्णपणे ऐच्छिक आहे. त्याचसोबत आपण घेतलं आहे ऐंशी ते शंभर ग्रॅम तेल, शंभर ग्रॅम बटर, चार टीस्पून आले लसणीची पेस्ट, तीस ते पस्तीस ग्रॅम पावभाजी मसाला. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे थोडीशी बेडगी मिरची पावडर अंदाजे पंधरा ग्रॅम, चवीपुरतं मीठ, थोडीशी कसुरी मेथी आणि चिरलेली कोथिंबीर. वजनी प्रमाण बघितलं, आता याचं अंदाजे प्रमाण बघूयात, म्हणजे किती कांदे लागतील किती बटाटे लागतील ते बघू. तर आपल्याला अंदाजे सहा ते सात असे मध्यम आकाराचे बटाटे लागतील. फ्लॉवर एक मध्यम आकाराचा गड्डा घेतला आणि त्याची मोठी फुलं तोडलेली आहेत. शिमला मिरची आपण दोनशे ग्रॅम घेतली आहे, अशा म्हणाल तर चार मध्यम आकाराच्या मिरची लागतील.
कांदे म्हणाल मोठे असतील तर चार पुरेसे होतात, हे लहान आहेत म्हणून साधारण एक पाच ते सहा बसलेले आहेत. टोमॅटो पाच ते सहा मध्यम आकाराचे आणि साधारण एक ते सव्वा कप सोललेला मटार लागेल आणि एक छोटंसं बीट. आता याचं कपचं किंवा टेबलस्पूनचं प्रमाण सांगते. तेल घेतलेलं आहे नऊ ते दहा टेबलस्पून, बटर लागणार आहे दहा टेबलस्पून, आलं लसणीची पेस्ट चार टीस्पून, पावभाजी मसाला पाच ते सहा टीस्पून, त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे दोन ते तीन टीस्पून मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, एक चमचा भरून कसुरी मेथी आणि कोथिंबीर. तर आपण सगळ्या साहित्याचं प्रमाण बघितलं. आता याची तयारी मी काय काय करून घेतली ते बघूयात, कारण पावभाजीला करण्यापेक्षा तयारीला जास्त वेळ लागतो. तर इथं जे आपण बटाटे घेतले होते त्याचं साल काढून मी मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. फ्लॉवरचे देठं कापून असे तुरे तोडून घेतलेले आहेत. शिमला मिरची एकदम बारीक चिरायची, कांदा कसा चिरतो अगदी तशी. टोमॅटो पण एकदम बारीक चिरायचा. हे फ्रोझन मटार होते, पाण्यामध्ये टाकून ठेवले, मी बाहेर काढून घेतलेले आहेत. बीटाचे सुद्धा साल काढून पातळ काप करून घेतले. तर पावभाजीच्या भाज्या शिजवण्यासाठी सहा लिटरचा कुकर गरम करत ठेवला आहे. हा पुरतो, यापेक्षा मोठा असेल तर अजून उत्तम होईल. आता आपण जे ते तेल घेतलं आहे त्यातलं अर्धं तेल मी कुकरमध्ये घेतलं आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये कोणतेही केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालं आहे, यामध्ये घालायचं आहे जिरं. जिरं असं तेलात परतायचं, खूप मस्त चव लागते. जिरं परतलं, आता यामध्ये सगळ्या भाज्या घालायच्या. बटाटा, फ्लॉवर, मटार घालायचं आहे. आपण जेवढे टोमॅटो घेतले त्यातले अर्धे टोमॅटो आपल्याला भाज्या शिजताना घालायचे. बीट घेतलंय कापून, त्यातलं थोडंसं बीट घालायचं. बीटाने रंग चांगला येतो म्हणून मी घालतेय. खरं तर आपल्याच एका व्ह्यूवरने दिलेली ही टीप आहे आणि मी यावेळी ती फॉलो करते. आता आपण जी मिरची पावडर घेतली आहे त्यातली अर्धी मिरची पावडर मी भाज्यांमध्ये घालाय घातली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे पूर्ण भाज्यांच्या चवीपुरतं मीठ आहे, मी सगळं मीठ इथं घालते आहे. लागलं तर आपण पुन्हा वाढवू शकतो. गॅस मोठा करायचा आणि भाज्या तीन चार मिनटं परतून घ्यायच्या. तर मोठ्या गॅसवरच भाज्या तीन चार मिनिट चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये घालायचे चमचाभर बटर. जेवढं बटर घेतलं त्यातलं चमचाभर बटर घालायचं. याला मिक्स करून घ्यायचं. बटर भाज्या शिजताना घाला, बघा काय चव येते. अगदी थोडं घातलं तरी चालेल, मस्त लागतं. चला बटर घातलं, भाज्या परतल्या, यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी किती घालायचं तर साधारण पाव लिटर पाणी घालायचं, म्हणजे आपला मेजरिंग कपने एक कप भरून पाणी घातलं.
खूप पाणी घालू नका, नाहीतर कुकरमधनं बाहेर येतं, लागलं तर आपण परत वाढवू शकतो. कुकरचं झाकण लावू आणि याच्या शिट्ट्या करू. आता शिट्ट्या करताना तुमचा कुकर कसा आहे त्यावर शिट्ट्या करायच्या. इथं मी याच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहे, एक शिट्टी मोठ्या आचेवर आणि दोन शिट्ट्या बारीक आचेवर. तर कुकरच्या शिट्ट्या झाल्या, कुकर पूर्ण गार झाला आहे, वाफ जिरलेली आहे. उघडून बघूया. तर बघा भाज्या अगदी मस्त शिजलेल्या आहेत. आता आपण काय करू, याला मॅश करू. तुमच्याकडून जर चुकून पाणी जास्त झालं तर काय होतं, मॅश करायला जरा अवघड पडतं. तर अशा वेळी तुम्ही काय करू शकता, पाणी थोडंसं बाजूला काढून घ्यायचं, मॅश करायचं आणि पुन्हा त्याच्यात मिसळायचं. खूप पाणी असेल तर नीट मॅश होत नाही ना, म्हणून. तर हे बघा पावभाजी मस्त मॅश झालेली आहे. हे बघा खूप एकदम गिळगिळीत करायचं नाही, असं थोडंसं ग्रेनी ठेवायचं. चला आता फोडणीसाठी मोठी कढई घेतली आहे. ही जवळपास तीस सेंटीमीटरची कढई मोठी आहे. कुकर घेताय किंवा तुम्ही पातेलं घेताय ना तर एक सात ते आठ लिटरचं पातेलं कुकर पुरेसं होईल. यामध्ये घालायचे तेल. आपण जे तेल घेतलं होतं आधी थोडं घातलं, आत्ता थोडं घालतोय. तेलाबरोबरच यामध्ये आपण घालतोय बटर. आपण जे बटर घेतलंय त्यातलं थोडंसं बटर शिल्लक ठेवायचं, बाकीचं इथे घालायचं. आता बटर थोडं वितळत आलं की लगेच यामध्ये घालायची बारीक चिरलेली शिमला मिरची. याने काय होतं, शिमला मिरचीचा उग्रपणा तर जाणारच आहे, शिवाय बटर असं ते हळूहळू वितळत येतं ना, ते त्या मिरचीमध्ये मुरून त्याला छान क्रीमी चव येते. त्यामुळं याला गॅस आता मी मोठाच ठेवते आणि शिमला मिरची चांगली परतून घेणार आहे. अगदीच वाटलं तर गॅस मध्यम करा आणि शिमला मिरची चांगली तीन चार मिनटं परतून घ्या. तर शिमला मिरची बघा चार पाच मिनिटं मस्त परतली गेलेली आहे, वास मस्त येतोय. आता यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. गॅस मोठाच ठेवूयात आणि कांदा थोडा वेळ परतून घेऊ. तर कांदा घालून दोन तीन मिनिटं परतलं, थोडासा परतत आलाय. यावेळी यामध्ये घालायची आलं लसणीची पेस्ट. कोणत्याही पदार्थात खास करून बिर्याणी, पावभाजी यामध्ये जर तुम्ही आलं लसणाची पेस्ट ताजी ताजी वापरली ना, चव खूप मस्त येते. आलं लसूण पेस्ट घालू आणि छान परतूया. तर हे बघा आलं लसूण पेस्ट घातलं, मस्त सगळं परतलं गेलंय. आता आपण मगाशी जे टोमॅटो ठेवले होते ते टोमॅटो घालायचे. अर्धे आधी घातले, अर्धे आत्ता घालायचे. थोडंसं मीठ घालतेय, भाज्यांच्या चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. हे फक्त या फोडणीपुरतं अर्धा चमचा मीठ घातलं. आता गॅस मोठा ठेवायचा, याला चांगलं मिक्स करायचं आणि टोमॅटो चांगले मऊ होऊन द्यायचे. आता हे जास्त प्रमाणात आहे, कमी जरी असलं तरी मी काय करते, कधीही टोमॅटो घातलं की त्याला झाकून तीन चार मिनिटाची वाफ काढते, टोमॅटो मस्त शिजतात. एक आता तीन चार मिनिटाची वाफ काढली, टोमॅटो एकदम मऊ झाला बघा, छान असा शिजलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला फक्त काय करायचं आहे, पावभाजी आहे, सगळं छान असं दाताखाली काही यायला नको, हलके फक्त एक ग्रेनी टेक्स्चर पाहिजे. म्हणून आपण काय करू, गॅस कमी ठेवू आणि कांदा, टोमॅटो, शिमला मिरची अशी मॅश करू. याने काय होणार, या भाज्या अशा दातात मोठ्या मोठ्या लागणार पण नाहीत, शिवाय ते असं मॅश केलं की बटर वगैरे सगळं एकजीव होतं आणि चव भारी येते. तर कांदा, टोमॅटो, शिमला मिरची हा सगळा मसाला मस्त मॅश केलेला आहे. आता बघा टेक्स्चर कसं मस्त दिसतंय. आता आपण काय करू, या सगळ्या भाज्या आहेत ना किंवा हा मसाला जरा कढईला एका बाजूला करायचा. हे उरलेलं जे बटर आहे ते इथे टाकायचं. यामध्येच आपण घालतोय उरलेली मिरची पावडर. पावभाजी मसाला जो घेतला आहे त्यातला अर्धा पावभाजी मसाला इथं घालायचा. थोडीशी कोथिंबीर घालायची, कसुरी मेथी घालायची आणि याला तिथल्या तिथं परतून घ्यायचं. असं मेल्टेड बटरमध्ये पावभाजी मसाला वगैरे परतला ना त्याची चव बघा खूप छान लागते. असं स्ट्रॉंगनेस येत नाही पावभाजीमध्ये. गॅस मी थोडा मोठा करते आणि एका बाजूला बटरमध्ये हे मसाले परतून घेते. चला मसाले परतले, आता या सगळ्या मसाल्यामध्ये मिक्स करूया. आता इथून पुढे दोन मिनिटाचं काम आहे आणि दहा मिनिटाचा आराम, पावभाजी तयार होईल. आता इथं मी जे पावभाजी मसाल्याचं प्रमाण दिलं आहे ते मी जो मी ज्या ब्रँडचा मसाला वापरते त्याप्रमाणे आहे. मसाला जर तुम्हाला वाटलं खूप स्ट्रॉंग आहे तर आधी थोडा कमी घालून बघा, टेस्ट करा, वाटलं तर वरून घातला तरी चालतं. बघा मसाला घालून आपण सगळं छान परतले, एक दीड मिनिटच परतलं. आता यामध्ये शिजवून मॅश केलेल्या भाज्या घालायच्या. आत्ता तुम्हाला वाटतंय की हे खूप कमी आहे किंवा असं वाटत असेल, पण काही नाही, भाज्या आत्ता खूपच गरम आहेत म्हणून गार झाल्या की त्या थोड्याशा आळल्यासारख्या होतात. याला चांगलं मिक्स करूया. आता यामध्ये काही बीटाचे तुकडे नीट मॅश झालेले नाही आहेत, ते एकदा मॅशरने मॅश करायचे. तर आपण सगळ्या भाज्या मस्त मॅश केलेल्या आहेत. आता परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे. हे खूप घट्ट आहे, इतकं घट्ट ठेवलं तर गार झाल्यावर याचं असं शिरा होईल <laughs> त्यामुळे एवढं घट्ट ठेवायचं नाही. यामध्ये मी आता अर्धा लिटर पाणी घालते, साधारण दोन कप पाणी याच्यामध्ये मिक्स करूया. तर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. तर हे बघा अर्धा लिटर पाणी घातलं, हे चांगलं एकजीव करून घेतलं. गॅस मी मोठाच ठेवला आहे. आता यामध्ये अजून चमचाभर बटर घालायचं, उरलेला पावभाजी मसाला घालायचा, गरज लागली तर मीठ घालायचं, गरज लागली तर पाणी वाढवायचं. याला चांगलं मिक्स करायचं आहे. बटर थोडंसं वरून टाकायला ठेवायचं, त्याने चव चांगली येते. चला याला मी चांगलं मिक्स करून घेतलं आहे. यावर ठेवायचं झाकण आणि तीन ते चार मिनिटं मंद आचेवर ठेवून द्यायचं. तीन चार मिनिटं वाफ काढली. आहा, याला म्हणतात पावभाजी. आणि हे बघा मस्त रटरट शिजती आहे. आता हे शिजताना काय होतं, वरवर पाणी येतं आणि घट्ट पावभाजी खाली बसून राहते. याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणि हे घ्या, आपली ही मस्त चमचमीत अशी पावभाजी तयार झाली. आता पावभाजी म्हणजे वरून बटर घातल्याशिवाय ती पूर्ण होत नाही. यामध्ये थोडं बटर घालायचं, गॅस करायचा आहे बंद.
आणि याला थोडा वेळ झाकून ठेवायचं. गॅस बंद करून पाच मिनिटं मुरू द्या. ते बटर सगळीकडे पसरलं की पावभाजी वाढायला घ्या. आत्ता तुम्हाला ही थोडी पातळ वाटत असेल, पण गार झाली ना इतकी घट्ट होईल, त्यामुळं खूप जास्त घट्ट ठेवू नका सुरुवातीलाच, कारण तुम्ही जरी परत गरम केली तरी पण चालते, पण सुरुवातीलाच खूप खूप घट्ट करायची गरज नाही. तर पाच मिनिटं याला आपण बटर घालून झाकून ठेवलं होतं. आहा, याला म्हणतात पावभाजी. दिसते ना भारी. तर आपली पावभाजी तयार झालेली आहे. अशी गरम गरम पावभाजी ताटामध्ये वाढायची, त्याच्यासोबत पावभाजीचा पाव घ्यायचा, मधून कापायचा, बटर लावायचं सगळीकडून, तवा तापवायचा, त्याच्यावर पण बटर घालायचं. तुम्हाला जर मसाला पाव हवा आहे तर थोडी कोथिंबीर, पावभाजी मसाला टाका आणि पटकन तो पाव दोन्ही बाजूने असा भाजून घ्या. कसला मस्त लागेल गरमागरम पावभाजीसोबत असा भाजलेला पाव आणि त्याच्यासोबत बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि लिंबाची फोड. असला मस्त भन्नाट बेत तयार झालेला आहे. इथं मी तुम्हाला दहा लोकांचं प्रमाण सांगितलेलं आहे. म्हणजे घरी खाताय ना तुम्ही तर कदाचित कमी पडेल ही पावभाजी, पण जर प्लेट वाईज मोजायची झाली तर ही दहा प्लेट ते अकरा प्लेट पावभाजी तयार होते. आणि इथं आपण जे प्रमाण घेतलं आहे की नाही तेवढ्या प्रमाणात शक्यतो पावभाजी किलोवर विकली जाते, म्हणजे तयार झाल्यानंतर ती पावभाजी किती होते तसं वजन पकडायचं. तर ही आपण जे मटेरियल वापरले ना तेवढ्या प्रमाणामध्ये दोन ते सव्वा दोन किलो पावभाजी तयार होते. याचं वजन दोन सव्वा दोन किलो आहे. ती दहा लोकांसाठी ऑर्डर म्हणून द्यावी लागते. आणि जर घरी करायची तर पाच लोकात पण फिनिश होते. <laughs> तर याचं प्रॉफिट कसं काढायचं, तर जेवढा खर्च होतो मग सगळा खर्च धरायचा, इलेक्ट्रिसिटी वगैरे सगळं धरायचं, त्याच्या पन्नास ते साठ टक्क्यांमध्ये प्रॉफिट ठरवायचं. समजा तुमचा खर्च दोनशे रुपये झाला आहे, साठ टक्के प्रॉफिट लावायचं आहे, दोनशे रुपयांच्या साठ टक्के म्हणजे एकशे वीस, म्हणजे तुमचे दोनशे रुपये प्लस प्रॉफिटचे एकशे वीस असे एकूण तीनशे वीस रुपये. हा फक्त अंदाज आहे, एक्झॅक्ट अमाऊंट नाही आहे. अशा प्रकारे तुम्ही प्रॉफिट लावा. तर इथं मी तुम्हाला दहा लोकांचं प्रमाण सांगितलं, वीस लोकांची करायची तर याच्या दुप्पट घ्या, फक्त भांडं मोठं घ्यावं लागेल, कुकर दोन वेळा लावावं लागेल. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करा. आणि हो, तुम्हाला जर फूड बिझनेस करायचा आहे, तुम्ही घरगुती घेऊन ऑर्डर देताय, पार्सल द्यायचं आहे, तर पावभाजी छान स्टेनलेस स्टीलच्या डब्यामध्ये द्यायची, प्लास्टिकचे कंटेनर वापरायचे नाहीत. आणि कस्टमरला तुम्हाला विचारावं लागेल की पाव तुम्हाला आम्ही द्यायचे आहेत की तुमचे तुम्ही आणणार आहात. जर तुम्ही पाव देणार असाल तर कस्टमरला विचारा की पाव आधीच भाजून देऊ देऊ देत की तुम्ही भाजणार आहात. मग अशा वेळी जर भाजून द्यायचे असतील तर द्यायचे, जर ते ते भाजणार असतील तर सोबत बटरचं एक बॉक्स द्यायचा, त्यांचे ते पाव भाजून आयत्या वेळी खाऊ शकतात. तर अशा प्रकारे आज आपण इथं फूड ऑर्डर्ससाठी पावभाजी कशी करायची ते बघितलं. तरीही तुमच्या काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा, त्यावर मी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.